Shree Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी महाराजांना प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. रविवार margashirsh Poornima आहे, तसेच दत्त जयंतीसुद्धा आहे. यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. तुम्ही जर काहीच नाही केलं तरीही चालणार आहे, पण तुमच्या मुलासाठी, तुमच्या मुलाच्या प्रगतीसाठी तुम्ही असा एक दिवा लावायचा आहे. याने दत्त महाराज प्रसन्न होतील, तुमच्या मुलांवरची विघ्न सर्व टळतील. त्यांना नजर लागलेली असेल, नजर बाधा झालेली असेल, अभ्यासात प्रगती नाही, सतत चिडचिड करतात किंवा लग्न जमत नाही, नोकरीमध्ये त्यांची प्रमोशन होत नाहीत किंवा नोकरी लागत नाहीत, अनेक समस्या असतात. प्रत्येकाच्या आईवडिलांना वाटत असतं आपला मुलगा प्रत्येक क्षेत्रात कार्यरत राहावा किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याने चांगल्या पद्धतीने काम करावं, मार्क्स मिळावे असं वाटत असतं. पण काही ना काही अडचणीमुळे ती हुशार तर असतो, पण काहीतरी अडचणी येतात आणि त्याच्यामध्ये त्याला कमी मार्क्स पडतात, विघ्न भरपूर येत असतात किंवा अभ्यास करत नाही, अभ्यासात त्याचं अजिबात लक्षच लागत नाही. तुमच्या मुलाला नजर लागल्यामुळे अशा अडचणी येत राहत असतात. त्यामुळे तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंतीसुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. असा एक दिवा लावायचा आहे. तो दिवा लावल्याच्या नंतर तुमच्या मुलांवरतील सर्व विघ्न दूर होणार आहेत. तुमची मुलं प्रदेशात असतील, बाहेरगावी कुठं असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करायचा. मी आज तुमच्यासोबत खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ शेअर करत आहे. तुमच्या मुलांसाठी दिवा कुठे लावायचा, कसा लावायचा, कोणता मंत्र बोलायचा, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी आज देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. याशिवाय मार्गशीर्ष महिन्यात येणारी पौर्णिमा ही विशेष मानली जाते. असे म्हटले जाते की या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून दान केल्याने मनुष्याला पुण्य प्राप्त होते. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात येणारी पौर्णिमा ही विशेष मानली जाते. या दिवशी विष्णूसोबत लक्ष्मीची आणि चंद्राची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला अगाहन पौर्णिमा, मोक्षदायिनी पौर्णिमा आणि बत्तीसी पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार या तिथीला केलेल्या दानाचे फळ कोणत्याही पौर्णिमेच्या दिवसापेक्षा 32 पटीने जास्त मिळते. त्यामुळे तुम्ही उपाय करायचे आहेत. वर्षाच्या शेवटच्या महिन्याची पौर्णिमा मार्गशीर्ष महिन्याच्या शनिवारी 14 डिसेंबर रोजी दुपारी 4:58 सुरू होईल. रविवारी 15 डिसेंबर रोजी दुपारी 2:31 संपेल. त्यानुसार 15 डिसेंबरला पौर्णिमा तिथीचे व्रत करता येणार आहे. 15 डिसेंबरला सकाळी 5:14 सूर्योदय असणार आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी उपवास केल्याने चांगले फळ प्राप्त होते. या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र नदीमध्ये स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर असे करणे शक्य नसेल तर तुमच्या घरच्या घरी तुम्ही पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यानंतर देवघर स्वच्छ करून देवघरात तुपाचा दिवा लावायचा आहे आणि व्रताला सुरुवात करायची आहे. त्यानंतर सर्व देवी देवतांना अभिषेक करून घ्यायचा आहे. विधीनुसार विष्णू आणि महालक्ष्मीची पूजासुद्धा करायची आहे. पूजेनंतर देवांना नैवेद्य दाखवावा. त्या नैवेद्यावर तुळशीचे पान तुम्हाला आवर्जून ठेवायचं आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर विष्णू आणि महालक्ष्मीची आरती करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी सूर्योदय झाल्याच्या नंतर चंद्राची पूजा करून चंद्राला अर्घ्यसुद्धा द्यायचा आहे. असे केल्याने चंद्राची पूजा करून अर्घ्य दिल्याने सगळ्यांचा दोष दूर होतो, कर्जमुक्ती होते किंवा तुम्ही कोणत्याही पापापासून तुमच्या कोणतंही नकळत तुमच्या हातून पाप झाले असेल त्याच्यापासून तुम्हाला मुक्ती मिळते. पूजा केल्यानंतर या दिवशी दानसुद्धा करा. शक्य असेल तर तुम्हाला दानसुद्धा करायचं आहे. दानाला या महिन्यामध्ये खूप असे महत्त्व आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही आवर्जून दान करायचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी विधीनुसार विष्णू आणि महालक्ष्मीची पूजा केल्यास तसेच या दिवशी उपवास केल्यास जीवनात सुख शांती राहते. त्याच्यासोबतच व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. तुम्हाला जर यश प्राप्तीसाठी काही उपाय करायचे असेल तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची तुम्हाला सेवा करायची आहे, उपासना करायची आहे. या दिवशी दत्त जयंती असल्यामुळे तुम्हाला आपल्या गुरूंची सुद्धा सेवा करायची आहे. तर आपण आपल्या मुलांसाठी असा दिवा कुठे लावायचा आहे, कसा लावायचा आहे ते पाहूया. तुम्हाला सकाळी जमलं तरी सकाळी लावा किंवा संध्याकाळी, दिवसभरामध्ये तुम्हाला कधीही जमल तेव्हा हा दिवा लावायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी तुमची देवपूजा आवरायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दत्त महाराजाच्याच मंदिरात जायचं आहे. बघा, आपण घरातल्यापेक्षा मंदिराजवळ खूप सकारात्मकतेचं वातावरण असतं. त्या वातावरणात जर आपण काही उपाय केले तर त्याचे फळ आपल्याला हजार पटीने मिळते असं म्हणतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून दत्त मंदिरातच करा. दत्त जयंती आहे त्यामुळे तुम्ही आवर्जून दर्शन घेण्यासाठी दत्त मंदिरात जावा. त्यावेळेस जाताना तुम्हाला थोडासा गूळ घ्यायचा आहे. बघा, एक खडा गुळाचा घ्यायचा आहे आणि चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ तुम्हाला मूठभर घ्यायची आहे. हे दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे. एक दिवासुद्धा घेऊन जायचा आहे. मातीचं असेल तर चालेल, मातीचा दिवा घेऊन जायचा आहे आणि दोन वातीची एक वात तुम्हाला तयार करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. तुम्हाला मंदिरात जायचं आहे. मंदिरात गेल्याच्या नंतर चण्याची डाळ आणि गूळ फूल अक्षदा तुम्हाला दत्त महाराजांच्या चरणावरती अर्पण करायचे आहेत. खूप गर्दी असते, त्यामुळे तुम्ही जी पादुका असतात बाहेर ठेवलेलं त्याच्यावरती अर्पण केलं तरीही चालणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा तुम्हाला दिवा तिथं लावायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे, नमस्कार करायचा आहे, तुमच्या मनोकामना सांगायच्या आहे, तुमच्या मुलांबद्दल प्रार्थना करायची आहे, मुलांच्या भविष्याबद्दल प्रार्थना करायची आहे. सर्व काही तुम्ही दत्त महाराजांच्या चरणी सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला साईटला बसून दत्त महाराजांसाठी, दत्त महाराजांच्या सेवेसाठी तुम्हाला गुरुचरित्रामधला 14वा आणि 18वा अध्याय पठण करायचा आहे. खूप छोटे अध्याय आहेत, तुम्हालाही कमीत कमी 15-20 मिनिटात हा अध्याय, दोन्ही अध्याय पूर्ण होतील असं हे अध्याय आहे. तर तुम्ही नक्कीच तुमच्या मुलांसाठी तुम्ही तिथं बसून वाचायचे आहे. तर तुम्हाला मंदिरातच बसून तुम्हाला हे अध्याय पठण करायचे आहे. जर शक्य नसेल, काही अडचणी असतील तर तुम्ही घरातच ही सेवा करा दत्त महाराजांची किंवा आपल्या मुलांसाठी दत्त महाराजांकडे प्रार्थना करा. तुम्हाला मासिक धर्म असेल, विटाळ असेल, तुम्हाला सुतक असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करायचा नाही किंवा सुतक फिटल्यानंतर, मासिक धर्म झाल्याच्या नंतर तुम्ही एखाद्या गुरुवारी हा उपाय करा. दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला हा उपाय करत असताना मनामध्ये आपल्या मुलाचं प्रगती होणार आहे, आपल्या मुलाचं खूप चांगलं होणार आहे अशी भावना ठेवायची आहे आणि दत्त महाराजांसाठी तुम्हाला मनामध्ये श्रद्धासुद्धा ठेवायची आहे. तर या उपायाचं फळ तुम्हाला 1000 पटीने भेटेल आणि त्याचा अनुभवसुद्धा तुम्हाला येणार आहे. तर तुम्हाला घरी जर शक्य, मंदिरात शक्य नसेल तर तुम्ही घरी आवर्जून हा उपाय करा. फक्त काही अडचणी असतील तर हा उपाय अजिबात करू नका. तुम्हाला असं 15 दिवस तुम्हाला मंदिरात जाऊन जर शक्य असेल तर 15 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 15 दिवस आपल्या मुलासाठी दत्त जयंतीपासून 15 दिवस तुम्हाला दिवा लावायचा आहे. हा उपाय आपल्या मुलासाठी, तुमचा मुलगा कितीही मोठा असू द्या, मुलगी असू द्या किंवा लहान मुलं असू द्या, आवर्जून तुमच्या मुलासाठी हा उपाय दत्त जयंतीच्या दिवशी तसेच मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करा आणि त्याचं फळसुद्धा प्राप्त करा. आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी स्वामींच्या चरणी रुजू करते, इथंच थांबते. Shree Swami Samarth. धन्यवाद.